हॅलो.
नमस्कार मित्रांनो, Sachin Dhumal Vlog या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण निघालो गणपतीपुळेवरून, आलेलो आहे नाश्ता करायला आस्वादमध्ये. तर बघूया आपल्याला काय काय भेटतं. आपले मित्र गेलेले आहेत पुढे ऑर्डर देण्यासाठी.
Hello hello hello.
तुम्ही पहिल्यांदा आले तरी साहेब येऊन एवढं वरती गेले, आम्हाला धोका दिले.
चमकत नाही फक्त. हे इथं ओढ्या पण आहे, जायचं.
काय तो बीच आहे.
Mango valley resort.
परत येऊ आपण, उठून उठून मारून नाही आलेलो. काय आहे?
पुढे पुढे.
हे नाही जमत.
आला तोच आहे.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत आरे वारे बीचला. तर दाखवतो तुम्हाला कसा काय विषय आहे तो. अजून तर लोकांच्या गाऱ्या दिसतात भाई. ही इको विको आलो काय झालं?
आला आला.
अरे एक नंबर डोल्यान दिसतंय, कॅमेरा नाही दिसत अजून. दिसलं दाखवतो भाई, दिसता.
काय तो बीच आहे.
भाई, एक नंबर विषय हो, एक नंबर.
योच ना.
आलेलं आहे आरे वारे ब्रिज आणि याच्या समोरून व्ह्यू बघू शकता भाई, पण गाडीमधून एवढं खास नाही दिसत आहे.
इथे थांब थांब थांब, इथं थांबायलाच लागेल.
आम्ही आरे वारे बीचला थांबलेलो आहे आणि बघू शकता मागून व्ह्यू, समोरचाही दाखवतोच. तर भाई व्ह्यू बघू शकता तुम्ही, नाद नाद आरे वारे बीच. तर आपण आधी वरून बघितलेली होती आणि आता इथे ब्रिजवर आलेलो आहोत. भाई विषय एंड आहे व्ह्यूला. एक नंबर, एक नंबर. आणि आमच्या पोरांचं झाले फोटोशूट. आजू शेठ, कडडी शेठ, अमोल शेठ, म्हण्या भाई कोकणातला जाव आहे आमचा.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
विषय एंड भाई.
बघ ही आखी गाडी.
फायनली पोहोचलेलो आहोत भाई कुणकेश्वर मंदिर.
दाखवतो रस्ता.
हो, रस्ता दाखवतो, गाडी तर गेली पाहिजे ना तिकडे.
नमस्कार मित्रांनो, आलेलो आहोत आपण कुणकेश्वर मंदिराच्या इथे दर्शनासाठी. बघू शकता कुणकेश्वर समुद्र किनारा, एकदम निळं निळं पाणी आहे. वाह क्या सीन है.
वाह क्या सीन है.
आपली पब्लिक चालले भाई दर्शनाला. बघू शकता समोरच मंदिर आहे. चलो let's go boys.
तर बघू शकता आपल्या समोरच कुणकेश्वराचं मंदिर छानसं. तर फायनली आपण चाललोय दर्शनासाठी, बघू शकता. आमचे गांधीजींच्या तीन माकडापैकी एक माकड आहे भाई आमचा. बसलो. तर मित्रांनो, छान असं दर्शन झालेलं आहे. काही गर्दी वगैरे नव्हती, फक्त आतमध्ये फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. तरी आपण ट्राय केलेला आहे थोडासा आतमधला सीन घेण्यासाठी. एकदम जबरदस्त आणि सुंदर असं मंदिर आहे आतमधून. आणि मंदिर देखील आपण बाहेरून बघू शकता. तिथे गणपती मंदिर, नारायण मंदिर आणि मंडलिक मंदिर हे देखील आहे. निरागस बाळ झोपलेला आहे आमचा, अख्खी रात्र गाडी चालून. मालवणमध्ये जेवायला आणि आज चतुर्थी असल्यामुळे सगळे व्हेज येतात. तर नीतू आता कसं वाटलं जेवण?
कसं वाटलं, आज नाही लाजामुळे खावं लागतं.
व्हेज का?
व्हेज.
अमोल शेठ, कशी टेस्ट?
एकदम मस्त.
प्रतीक दादा?
तुम्ही पण या ॲड्रेस हॉटेल.
2 तासापासून हॉटेल शोधत होतो बाबा, भेटलाय, बघतो आता कसं आहे.
काय बोलतो धीरज शेठ?
खूप मेहनतीने हॉटेल शोधलाय आम्ही हा.
आता घ्या, पोट भरून घ्या, बाकी बघू नंतर.
मित्रासोबत.
तर मित्रांनो, आपण पोचलो आपल्या कॉटेजवर, म्हणजेच आपण वुडन रूम्स बुक केलेले आहेत. तर दाखवतो तुम्हाला मी वुडन रूम्स आपल्या. टोटल 7 जण आहोत. तर ही एक रूम आणि ही एक रूम, असे 2 रूम आहेत. तर दाखवतो मी आपल्या रूम्स. नाही तर आमचे धीरज शेठ. वुडन रूम आहे आपली विथ AC. Pratik Sheth.
इथे वॉशरूम आहे आपला, एकदम कडकमध्ये बघू शकता. आणि आहे रूम आपली, 4 ते 5 जण आरामात राहू शकतात अशी रूम आहे. तर आपण 3-3 जण राहतोय रूममध्ये. Bye bye.
एक चहा ठेवला, बॅगेत ठेवतो, बॅग गाडीत ठेवतो ना डायरेक्ट. येतो.
मित्रांनो, आता आपण आलोय मालवण जेटीवर आणि येथून आपण फेरी घेऊन जाणार आहोत सिंधुदुर्ग फोर्टवर. तर चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आपण आता आलोय मालवण जेटी आणि येथून निघतोय आपण आता फेरीमध्ये बसून आपल्या सिंधुदुर्ग फोर्टसाठी. इथे समोर दिसत आहे आपल्याला सिंधुदुर्ग फोर्ट. कुठे चाललोय आम्ही 4:45 वाजता, तरी पण बघू शकता किती गर्दी आहे आणि बोटी बघू शकता समोर तुम्ही. गेलेलो आहोत आता छोट्या बोटमध्ये बसायला. धीरज, आजू, अमोल, मना शेठ आलो आम्ही बोटमध्ये बसलोय. बघतोय आमची पब्लिक. हे दादा घाबरलेलं आहे, पावता नाहीत म्हणून. मन्याला नाही पावता येत, मन्याला नाही पावता येत.
मला
घे शपथ. उडी टाकतो बोलताय नक्की का?
क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल.
तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे छोट्या फेरी बोटमधून सिंधुदुर्ग किल्ल्यासाठी. आपली पब्लिक बघा इथे बसलेली आहे.
स्नॅप लवर.
स्नॅपलावर पब्लिक आहे आमची.
रिटर्न तिकीट आहे.
तर फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत सिंधुदुर्ग फोर्टवर आणि पुढे दाखवतो तुम्हाला पूर्ण सिंधुदुर्ग फोर्ट आणि काय काय आहे तिथे ते. समोरच आहे आपल्या सिंधुदुर्ग फोर्ट आणि बघताय सनसेटचा नजारा किती छान दिसतोय. आपण फायनली पोहोचलोय सिंधुदुर्ग फोर्टमध्ये, चाललोय आतमध्ये. तर बघू शकता
प्रतापगडला.
हा आहे मेन एंट्रन्स सिंधुदुर्ग फोर्टचा. हा आहे दक्षिण मारुती मंदिर. जय बजरंगबली. हा आहे एंट्रन्स, मेन दरवाजा आहे हा. इथून आहे मेन एंट्री. तर बघू शकता इथे सर्व स्पॉट्स आपल्याला दाखवलेले आहेत. जेवढे पण टेम्पल आहेत, वॉटर टँक आहेत, चोर दरवाजा आहे, ते इथे दाखवलेले आहेत. आणि आहे नकाशा जो वरतून असा दिसतो सिंधुदुर्ग फोर्ट, ग्रामपंचायत वायरी भूतनाथ किल्ले सिंधुदुर्ग. हा आहे एंट्रन्स आणि इथे आहे एंट्री करू शकतो आपण. नाश्ता पाणी. चाललोय आता आपण किल्ल्यावर आणि बघू शकता आपली मंडळी, डाएटवाली पब्लिक. आता चाललोय आपण सिंधुदुर्ग फोर्ट बघायला. चला जाऊया, दाखवतो तुम्हाला तेथील सर्व, जेवढे आम्ही बघू तेवढे स्पॉट्स आणि काय काय आहे ते. आम्ही देखील सर्व पहिल्यांदाच आलोय, तर बघूया पुढे. आपल्या समोरच आहे शिवराजेश्वर देवस्थान सिंधुदुर्ग फोर्टमध्ये. तर आपल्या समोर आहे महादेवाचं मंदिर आणि त्याच्या आतमध्येच आहे भुयारी मार्ग. तर दाखवतो तुम्हाला. तर समोरच बघू शकता भुयारी मार्ग आहे आतमध्ये, विहिरीसारखा आहे आणि त्याच्या समोरच आहे आपल्या महादेवाचं मंदिर. आणि आता आपण समोर बघतोय ही किल्ल्याची तटबंदी आणि समोरच सूर्यास्ताचा व्ह्यू बघू शकता आणि आपली पब्लिक समोर आपली तटबंदी. आणि आम्ही अजूनही पुढे चाललोय की जिथून समुद्र दिसेल आपल्याला. तर चला, इथे आल्यावर वाटतच नाही की आपण एखाद्या किल्ल्यावर आहोत, असं वाटतंय आपण एखाद्या नॉर्मल जमिनीवर आहोत आणि तसाच फील येतोय. इकडून मागून दिसतोय समुद्र आणि सूर्यास्ताचा एकदम छान असा व्ह्यू आणि समोरच आपली पब्लिक बघू शकता सीन.
वा, ही देखील किल्ल्याची तटबंदी आहे, पूर्ण पूर्ण तटबंदी. आणि बघू शकता सूर्यास्त. तटबंदीवरून पुढे निघालोय आपण सूर्यास्त बघत बघत व फोटो काढत. मित्रांनो, फायनली सनसेट झालेला आहे आणि आम्ही देखील आमचा परतीचा प्रवास चालू करतोय. चला. आणि भाऊ काय करतो काय माहित. काय फेकला? चष्मा फेकला भाई. हे प्रतीक, चष्मा फेकला तुझा. प्रतीक दादाचा चष्मा फेकून दिलेला आहे आणि मन्या भरून देणार आहे. मन्या देशील हा?
भाई पैसा आहे भाई, प्रतीक दादाला कमी आहे का? खदानी आहेत त्यांच्या खदानी.
आणि इथं बघा पब्लिक, जा घरी बिरी. आमची पब्लिक निघालेली आहे परतीच्या प्रवासाला. चाललोय ना तर फेरीवाले जायचे आम्हाला टाकून भाई. आता अंधार होत चाललेला आहे, आपले सूर्यदेव गायब झालेले आहेत, तसं आम्ही पण गायब होतो इथून आता भाई, विषय नको. तर भाई आता निघतोय आम्ही सिंधुदुर्ग फोर्टवरून सगळे, कारण का अंधार झालेले आहे आणि पहिल्यांदाच आम्ही लेट आलेलो आणि जास्त फिरलो पण नाही. शेवटच्या बोटने आलेलो आणि शेवटच्याच बोटने आता जाणार आहेत. जास्त फिरलो नाही, पण जे सनसेट बघायचं होतं ज्यासाठी आम्ही आलेलो बघितला, थोडेसे पॉईंट बघितले आणि निघतोय आता आम्ही. शकतो इथे महादेव मंदिर, साखरबाब आणि दहीबाब इकडे आहेत, बट आपल्याला ऑलरेडी उशीर झालेला आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली निघालेलो आहोत इथून. आम्ही जातो आता फेरी बोटमध्ये बसायला. तर भाई निघतो आता आम्ही. कमी शिवदेल मामा. तर फायनली आता आम्ही बोटीमध्ये बसलेलो आहे आणि आता निघतो सिंधुदुर्ग फोर्टवरून मालवण बीचवर जायला.
प्रतीक मासा उडले मासा. तर बाई अख्खा फॉट फिरून आमच्या पोरांना रास भूक लागलेली, तर आम्ही आलो इथं मालवणला एका हॉटेलला जेवायला. आणि आज चतुर्थी होती, त्याच्यामुळे आम्ही सगळे शाकाहारीच जेवायला घेतलेला. त्याच्यामुळे काही जेवणाचं टाकीत नाही. आणि भाई इथला मोदक एक नंबर होता. आमच्या अमोल शेटणी घेतले खाला. तर भाई जेवण बिवून झाले, आता आम्ही जातो आमच्या रूमवर.
मित्रांनो, रात्री आलेलो बीचवर आणि बीचवर बघा आम्ही पकडतोय आता चिंबुऱ्या आणि यांची उद्या आम्ही भाजी करून खाऊ आई. थांब थांब, काय नको, थांब थांब थांब, काय नको.
मारले त्याला.
ती मेली तुला.
मेली?
नाही.
नाही.
एवढा
तो भाई
कसं सकाळी
भाई पळालेली, चावला ती माझ्या, पण भाई धरली. आता एक धरले, अजून 10-15 धरीन आणि उद्या यांचा रस्ता बनवून खान म्हणजे खान. कसं लागतं माहित नाही म्हणा.
तर भाई पकडलेल्या चिंबोऱ्या सोडून आम्ही चाललो आता रूमला झोपायला. चला बाय बाय, गुड नाईट, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.